देवेंद्रजी पुन्हा मुख्यमंत्री झालेत. अडीच वर्षाचा काळ अतिशय वाईट गेला, काहीच झालं नाही. पण अडीच वर्षानंतर आता पुन्हा आपण त्या ठिकाणी स्पष्ट बहुमतामध्ये, मला वाटतं आजपर्यंत इतिहासामध्ये कधी एवढं बहुमत आपल्याला नसेल. स्पष्ट बहुमत भाजपलाच आहे. एकशे सदतीस आमदार आपले भाजपचेच फक्त या ठिकाणी आहेत. रेल्वे असतील, रेल्वेचं सगळं चित्र बदललेलं आहे. आता बुलेट ट्रेनपासून आता कोणकोणती ती वंदे भारत असेल, सगळ्या सुपरफास्ट सगळे ट्रॅक टाकले जात आहेत, सगळ्या नवनवीन ट्रेन निघत आहेत. ज्या ट्रेनला आता आपण बघितलं असेल, मुंबई निघालं इथपर्यंत त्याला किती तास लागतात, म्हणजे नाशिकला दोन तासात ट्रेन पोहोचते, पाच तासामध्ये इथे ट्रेन पोहोचते. किती फास्ट कार्यक्रम चाललेला आहे. आता बुलेट ट्रेन आली तर अजून काय होईल. आज कटऱ्याला सुरुवात झालेली आहे. देशभर आता डायरेक्ट मुंबईहून काश्मीरला ट्रेन जाईल, म्हणजे स्वप्नासारखं वाटतंय सगळं. हे कधी शक्य नव्हतं. आज रस्ते आपण जर बघितले, इन्फ्राचे आपण रस्ते बघितले असतील, आज कुठे कुठे खड्डे लागतात तुम्हाला, कुठे जा, आज तुम्ही इंदोरला जा, तुम्ही पुण्याला जा, तुम्ही मुंबईला जा, तुम्ही थेट दिल्लीपर्यंत जा, कुठेही जा, थेट बद्रीनाथ केदारनाथपर्यंत वरती हिमाचलमध्ये चालले जा, पण कुठेही उत्तराखंडामध्ये जा, कुठेही तुम्हाला आता खड्डे पडलेले रस्ते दिसत नाही. सगळे सिमेंटचे रस्ते. मी काल नागपूरहून आलो, मला तर केव्हा मी झोपलो गाडी तर केव्हा उठलो मला समजलं नाही घरी येईपर्यंत चार तासामध्ये. पण नागपूरहून निघालो मी, स-, समृद्धी मार्गाने आलो, कळालंच नाही. म्हणजे इतका गाड्यांना आता स्पीडही आलेला आहे, रस्ते इतके चांगले झालेले आहेत, वेळेची बचत होते, गाड्यांचं त्या ठिकाणी आपण जे सगळं मेंटेनन्स लागतं ते कमी झालेलं आहे, विमान सेवा सगळीकडे उपलब्ध झाली, विमान सेवा कधी येते आपल्याकडे. आता आपण इथून चार पाच ठिकाणी फ्लाईट उडत आहेत. दोन चार पाच दिवसामध्ये मी बैठक घेतलेली आहे, विमान मंत्री आपले येत आहेत पुण्याचे, त्या ठिकाणी आल्यावर दोन विमान कंपन्या सोबत आणतायत, त्या सुरू झाल्या तर मग दिल्ली असेल, बँगलोर असेल, हे विमान त्या ठिकाणी सुरू होत आहेत. हैदराबाद सुरू आहे, गोवा सुरू आहे, पुणे सुरू आहे, मुंबई सुरू आहे. थोडं रेग्युलरिटी नाही आहे, फ्लाईट कमी आहेत, ते सुद्धा या महिनाभरामध्ये मला वाटतं सुरू होतील अशी परिस्थिती आज या ठिकाणी. म्हणजे देश पुढे चाललेला आहे, देश विकसित होतोय आणि अकरा वर्षाच्या काळामध्ये जे सगळं झालेलं आहे खरं म्हणजे यापूर्वी कधी असं झालं नाही की सगळे रस्ते तयार करा, नॅशनल हायवे कॉन्क्रीटचे करा, स्टेट हायवे कॉन्क्रीटचे करा, गावात जाणाऱ्या रस्त्याचं व्हाईट टॉपिंग केलं. मी मागच्या काळामध्ये ग्रामविकास मंत्री होतो, आपण सगळ्या गावात डांबरी रस्ते नाही, आता सगळे रस्ते तुमच्या गावात जाणार आहे ते सगळे व्हाईट टॉपिंग सिमेंटचे होणार आहेत. एकदा रस्ता झाला की पंचवीस पन्नास वर्षाला बघायचंच काम नाही. ते तर डांबरी झाला की हा रस्ता झाला की दुसऱ्या तिसऱ्या चौथ्या वर्षी परत त्याला खड्डेच खड्डे पडतात. आता असं होणार नाही. आता ते सुद्धा कॉन्क्रीट करण्याचे रस्ते आपण करतो आहोत. गावगावामध्ये आता आपण किती योजना दिलेल्या आहेत, किती बदल त्या ठिकाणी होतोय, आपण सगळं बघितलेलं आहे. आणि म्हणून मला असं वाटतं की हे लोकांपर्यंत गेलं पाहिजे. केंद्र सरकारच्या योजना लोकांपर्यंत गेल्या पाहिजे, आरोग्याच्या योजना आपण आता किती गेल्या आहेत त्या लोकांपर्यंत गेल्या पाहिजेत. राज्य सरकारच्या योजना आहेत, देवेंद्रजी पुन्हा मुख्यमंत्री झालेत, अडीच वर्षाचा काळ अतिशय वाईट गेला, काहीच झालं नाही. पण अडीच वर्षानंतर आता पुन्हा आपण त्या ठिकाणी स्पष्ट बहुमतामध्ये, मला वाटतं आजपर्यंत इतिहासामध्ये कधी एवढं बहुमत आपल्याला नसेल. स्पष्ट बहुमत भाजपलाच आहे. एकशे सदतीस आमदार आपले भाजपचेच फक्त या ठिकाणी आहेत, एकशे सदतीस.
मित्रपक्ष सोडून द्या, पण एकशे सदतीस आमदार आपले फक्त भारतीय जनता पक्षाच्या ठिकाणी आहेत. यावरून किती मोठं मतदान लोकांनी आपल्याला केलं, किती स्पष्ट मतदान भाजपला या ठिकाणी दिलं. लोकसभेच्या वेळेला आपल्याला असं वाटलं होतं की आता काय होईल काय नाही, थोडंसं काही नरेटिव्ह पसरवण्यामध्ये ते सक्सेस झाले, यशस्वी झाले समोरचे विरोधक. पण लोकसभेनंतर आपण ज्या पद्धतीने कामाला लागलो, ज्या पद्धतीने यावेळी समोरचे लोक हवेत राहून गेले, झालं तर आपलं जमलं, आम्हालाही वाटलं जमलं. तर मला तुम्ही बंगला सोडला, मी फ्लॅट घेऊन टाकला होता, म्हटलं तीन खोल्याचा, म्हटलं चला आता सामान शिफ्ट करावं लागेल, सगळंच करावं लागेल, आणि सगळंच केलं. खरं सांगतो, तर आता असं वाटत होतं की बाबा काय होईल काय सांगता येत नाही. आता जनाधार इतका उलटा गेला लोकसभेमध्ये, महाराष्ट्रामध्ये पण, त्यामुळे आम्ही चिंतित होतो, घाबरलेलो होतो. पण पुन्हा आपण ज्या पद्धतीने या ठिकाणी काम केलं, ज्या पद्धतीने लोकांपर्यंत जाऊन पोहोचलो, ज्यापर्यंत म्हणजे सगळ्या एक एक गोष्टी इतक्या पॉझिटिव्ह झाल्यात आणि इतिहास घडवला आपण. इतका चांगला निर्णय या ठिकाणी राज्यामध्ये विधानसभेच्या निवडणुकीमध्ये आला आणि पुन्हा देवेंद्रजी या राज्यामध्ये आपल्याला जे हवे होते, जे आपल्याला अपेक्षित होतं, ते देवेंद्रजी आपले मुख्यमंत्री या ठिकाणी राज्यामध्ये झाले आणि त्यांच्या नेतृत्वाखाली आज इतकं सुंदर काम चाललेलं मी तुम्हाला सांगतो की मी तुम्हाला म्हणजे इथे काही गोष्टी बोलू शकत नाही.